राज्यातील महापालिका निवडणुका लांबणीवर, निवडणुकांचा मुहूर्त मार्च दोन हजार सव्वीस नंतर. पालिका निवडणुकांचं गणित का बिघडलंय? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे महापालिका निवडणुका कधी जाहीर होणार याकडे राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने पालिका निवडणुकांसाठी एकतीस जानेवारीची डेडलाईन दिली असताना महापालिका निवडणुका उशिरा होणार असल्याची चिन्ह समोर येत आहेत. महापालिका निवडणुका पुढे ढकलण्यामागे नेमकी काय कारणं आहेत पाहूयात. नागपूरमध्ये आठ ते एकोणीस नोव्हेंबर दरम्यान हिवाळी अधिवेशन होणार आहे. अधिवेशन काळात निवडणुकीची अधिसूचना जाहीर करणार नाही. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका पुढे जाणार आणि जानेवारीत निकाल लागतील. एकापाठोपाठ एक येणाऱ्या निवडणुकांमुळे प्रशासकीय यंत्रणावर अतिरिक्त ताण पडणार आहे. दहावी बारावीच्या परीक्षांमुळे महापालिका निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगर परिषदा आणि आणि नगरपालिकेच्या निवडणुका दोन डिसेंबरला होणार आहे. तीन डिसेंबरला निकाल होऊ लागणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि शेवटी महापालिका निवडणुकांचा क्रम अपेक्षित असला तरी हिवाळी अधिवेशन, विद्यार्थ्यांच्या परीक्षेमुळे निवडणुका थेट मार्च दोन हजार सव्वीस नंतर होण्याची शक्यता आहे. आता निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयाची डेडलाईन पाळून निवडणूक कार्यक्रम जाहीर करणार की न्यायालयाला विनंती करून महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम आणखी पुढे ढकलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.